नंदुरबार जिल्ह्यातील विजयी आमदार कोण? पहा संपूर्ण रिपोर्ट. नवापूर विधानसभेत अटीतटीचा सामना. एक विद्यमान आमदार पराभूत, तीन आमदार पुन्हा विजयी.
शरद कृष्णराव गावित अपक्ष इंडिपेंडंट तीन हजार आठशे चोपन्न, बावीस एकूण मते आठशे एकोणसाठ. संजय दिनकर वळवी चाळीस, बावीसाव्या फेरी अशा मिळालेली.
नवापूर विधानसभा मतदारसंघात एकूण मिळालेले मतदान: भरत गावित राष्ट्रवादी अजित पवार छप्पन्न हजार एकशे सत्याऐंशी, शिरीष कुमार नाईक काँग्रेस सत्याऐंशी हजार एकशे एकोणसत्तर, शरद गावित अपक्ष शहाऐंशी हजार चौवेचाळीस. शिरीष कुमार नाईक काँग्रेस उमेदवार एक हजार एकशे एकवीस मतांनी विजयी घोषित. नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार: अक्कलकुवा आमशा पाडवी शिवसेना शिंदे गट, शहादा राजेश पाडवी भाजपा, नंदुरबार डॉक्टर विजयकुमार गावित भाजपा, नवापूर शिरीष कुमार नाईक काँग्रेस.
महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी निवडणूक वीस नोव्हेंबर रोजी घेण्यात आली होती. तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल हे लागत आहे. आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे निकाल आपल्याकडे प्राथमिक स्वरूपामध्ये हाती लागलेले आहे. राज्यातील पहिला मतदारसंघ हा अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघ येतो. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर दोन नंबर मतदारसंघ येतो शहादा तळोदा, यामध्ये विद्यमान आमदार तथा भाजपचे उमेदवार राजेश पाडवी हे विजयी झालेले आहेत. तीन नंबरचा मतदारसंघ नंदुरबार येतो. या नंदुरबार मतदारसंघामध्ये आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित मोठ्या लीडने हे विजयी झालेले आहेत. चार नंबर मतदारसंघ हा नवापूर येतो. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शेवटच्या फेरीपर्यंत शरद गावित आणि शिरीष नाईक यांच्यामध्ये काटेकी टक्कर होती, अटीतटीचा सामना होता. या सामन्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार शिरीष कुमार नाईक हे विजयी झालेले आहेत. तर एकंदरीत विद्यमान दोन तीन आमदार हे पुन्हा विजयी झालेले आहेत. केवळ के सी पाडवींचाच पराभव यामध्ये झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्या हाती आलेली आहे. तर आपण जर नवापूर विधानसभा मतदारसंघाचा चोवीस फेरीचा जर विचार केला, त्यामध्ये टपाली मतदानचा देखील समावेश आहे. तर आपण या तीन प्रमुख उमेदवारांना किती मतं मिळाली? नवापूरमध्ये तिरंगी लढत होती. यामध्ये भरत गावित राष्ट्रवादीचे उमेदवार यांना एकूण मतं मिळाली आहे छप्पन्न हजार एकशे सत्त्याऐंशी. काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना एकूण मतं मिळालेली आहे सत्त्याऐंशी हजार एकशे एकोणसत्तर. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना एकूण मतं मिळालेली आहे शहाऐंशी हजार चौवेचाळीस. शिरीष नाईकांना एक हजार एकशे पंचवीस मतांनी ते विजयी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे. तर वि या नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा आमदार शिरीषकुमार नाईकच झाल्याचं निश्चित झालेलं आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी काटीची टक्कर होती. या अटीतटीच्या सामन्यामध्ये काँग्रेस उमेदवार हे विजयी झालेले आहेत. तुम्हाला पुन्हा अधिकृत आकडेवारी आम्ही थोड्या वेळाने स्पष्ट करणार आहोत, देणार आहोत. Navapur Express News शंभर के पूर्ण झाले. तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद. Navapur Express News निलेश पाटील, नवापूर.
जिल्ह्यामध्ये आमच्या जवळ ते दुकान आहे ना, त्यांचे ते काका आहेत ना, त्यांच्या भावाची पोरगी मी.
महायुतीच्या तीन जागा आलेल्या आहेत. यामध्ये विशेषतः नंदुरबार आणि शहादा या विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोघंही आमचे आलेत.
हा.
मी या ठिकाणी उल्लेख करेल, राजेश दादा पाडवी माझ्यासोबत या ठिकाणी आहेत, की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये इथे जवळपास आम्ही अठ्ठावन्न हजार मायनस होतो आणि तो मोठा खड्डा या ठिकाणी भरून काढून आम्ही जवळपास या ठिकाणी त्रेपन्न हजार मतांनी राजेश दादा पाडवी या ठिकाणी विजयी झालेले आहेत.
ते मस्करी करतायत ते. होते ना. एल एल एम झालंय माझं.
ही प्रचंड लोकप्रियता, एका प्रकारचा हा आमदार राजेश पाडवींचा कार्याचा या ठिकाणी विजय असं म्हटलं तरी चुकीचे ठरणार नाही.
कुठे आमच्याकडे कुठे लक्ष दिलं? सगळ्यांकडे लक्ष सगळ्यांकडे लक्ष दिलं, पोरीकडे लक्ष दिलं का?
आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आमचे राज्याचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि केंद्रातली आमची टीम, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा हे परिश्रम आहे, हे निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेल.
हा, आता बोला बरं.
हा विजय म्हणजे ऐतिहासिक आहे, क्रांतिकारी आहे आणि आगामी काळामध्ये शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचा आहे.